नमस्कार, मी tahsildar sironcha. आपल्या सर्वांना आता माहितीच आहे की केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना सुरू झालेली आहे, ज्या योजनेच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील, सर्व Maharashtra तील शेतकरी बांधवांना तहसील प्रशासनाच्या, महसूल प्रशासनाच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे की सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतीचा आपला जसा आधार नंबर असतो तसा शेतीचा फार्मर ID तयार करून घ्यायचा आहे. तो फार्मर ID तयार करण्यासाठी आपण ऑलरेडी तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील यांना लॉग इन दिलेले आहेत, यांच्या माध्यमातून आपण तयार करून घ्यायचे आहेत. प्लस आणखीन एक सध्या शासनाने याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे की आपल्या गावामध्ये जे CSC centre आहेत, आपले सेवा केंद्र आहेत, तसेच ग्रामपंचायतीमध्ये असणारे आपले सेवा केंद्र असतील, या तिन्ही सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन स्वतः शेतकरी आपला फार्मर ID तयार करून घेऊ शकतात. आता हा फार्मर ID का शेतकऱ्यांनी करावा, तर आगामी काळात किंवा इथून पुढे जे शेतकऱ्यांना लाभ मिळणार असतील, जे ऑनलाईन प्रकारचे असतील किंवा पीक नुकसान झाले समजा किंवा PM किसान असेल, अशा सर्व प्रकारच्या योजनांचे जे लाभ असतील हे आता ऑनलाईन DBT मार्फत होणार आहेत आणि त्याच्यासाठी हा फार्मर ID फार गरजेचा असणार आहे. तर महसूल प्रशासनामार्फत मी सर्व जिल्ह्यातील आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की त्या सर्वांनी आपापला आधार कार्ड तसेच आपल्या शेतीचा सातबारा घेऊन आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जायचं आहे आणि आपला स्वतःचा फार्मर ID तयार करून घ्यायचा आहे. हा फार्मर ID तयार करण्यासाठी CSC सेंटरवाले आपल्याकडून कोणत्याही फी आकारणार नाहीत, हे फ्री ऑफ कॉस्ट करणार आहेत. तर पुन्हा एकदा मी हेच आपल्याला सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी हा फार्मर ID तयार करून घ्यावा. नमस्कार.